स्तनाचा कॅन्सर पूर्ण ट्रीटमेंट झालेली आणि मग त्याच्या एक दीड वर्षानंतर तो मेंदूत गेला. मेंदूच्या बाह्य आवरणामध्ये जे द्रव्य असतं त्याच्यात गेला आणि त्याच्यात गेल्यानंतर हा सगळ्यात आजार डेंजरस असतो. म्हणजे हे इतर ठिकाणी जसा कॅन्सर हाडात पसरतो, फुफ्फुसात पसरतो, लिव्हरमध्ये पसरतो, मग त्याच्यामध्ये तरी पेशंटला पेशंट बराच वेळ चांगला राहतो म्हणजे याच्यामध्ये. पण जेव्हा मेंदूच्या आवरणामध्ये जे पाण्यामध्ये पसरतो तेव्हा ते पेशंट सरळ बेशुद्ध अवस्थेत असतो. त्या बेशुद्ध पेशंटवरती काय उपचार करायचा हा फार मोठा चॅलेंज असतो. त्यावेळेस अभिनव सरांनी, तसे त्यांना एक्सपिरियन्स त्या एरियामध्ये भरपूर होता, त्यांचे पेशंट्स होते की त्यांनी बर-, बऱ्यापैकी असा दीर्घकाळ त्यांनी त्याच्यावरती काढलेला आहे.
या सिच्युएशनमध्ये नेमकं काय करायचं, तर आम्ही पाठीमध्ये किमोचे इंजेक्शन दिले. ते आम्ही आठवड्यातून प्रत्येक वेळेस दोनदा सुरू केली सुरुवातीला, आणि त्याच्यानंतर आठवड्यातून एकदा, मग दोन आठवड्यातून एकदा, आणि नंतर नंतर तीन आठवड्यातून एकदा. तर ही जे केसेस असतात ही खूप रेअर असतात. पेशंट आपला इतका छान झालाय आज आणि सर्व काही काम करते आणि आजार पण मागे चारदा सी एस एफ ची तपासणी केली, पाठीच्या पाणीची तपासणी केली, ते निगेटिव्ह आली आहे. हे खरोखर एक मिरॅकल होता. आज यांचं इम्प्रुव्हमेंट जे काही झालंय ते किमोमुळे झालंय.
महत्वाचा याच्यात असं होतं की मुंबईवरून जेव्हा आले होते बेशुद्ध अवस्थेत, आज त्याला सव्वा वर्ष झालं आणि सव्वा वर्षापासून ही ट्रीटमेंट चालू आहे आणि पेशंट असा आहे की बेशुद्ध अवस्थेतून आज ती सगळं काम स्वतः करते आहे आणि याचं तलाठी म्हणून सुद्धा आम्ही तिला फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा देऊ शकतो.
नमस्कार. अभिनव सरांनी सांगितलं त्याप्रमाणे खरोखर सुरुवातीला जेव्हा आम्ही इथं आले पूर्ण अनकॉन्शियस होती. सुरुवातीला जवळपास मे आणि जून महिन्यादरम्यान आम्ही ऐकलेलं पण होतं आणि आता आम्ही वर्षा दीड वर्षापासून बघतोय. निलेश चांडक सर, अभिनव सर म्हणजे अगदी देवासारखे आमच्यासाठी धावून आले. तुम्ही पेशंट बघत असाल, म्हणजे आम्ही सर्वांनी आशा सोडलेली होती. निलेश सरांना चॅलेंज स्वीकारायला आवडतं आणि खरोखर आज त्यांच्याच प्रयत्नामुळे आमचे पेशंट अगदी ठणठणीत आहे.
मला तर बॉम्बेच्या डॉक्टरांनी नाही सांगून दिलं होतं, टाटा हॉस्पिटलवाल्यांनी वगैरे, त्यांनी आम्हाला परत पाठवून दिलं होतं. पण आम्हाला चांडक सरांचं नाव कळालं तर सरांनी ट्रीटमेंट केल्यानंतर माझी तब्येत सुधारत गेली दिवसेंदिवस. मला वाटतच नव्हतं की मी आज एवढी व्यवस्थितरित्या होऊ शकेल असं. माझी लहान लहान दोन मुलं आहे, तर मला इतकं वाईट वाटायचं, मला असं वाटायचंच नाही की मी जगेल असं. आणि मी सरांचे खूप आभारी आहे.